पंढरपूर कॉरिडॉरसाठी 2000 कोटी निधी अपेक्षित. ऑक्टोबर महिन्यांपासून भूसंपादनाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार. पंढरपूर कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी यापूर्वी अनेक बैठका घेण्यात आल्या. ऑक्टोबर महिन्यापासून त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. पहिल्या टप्प्यात भूसंपादनासाठी संमती दिलेली जागा संपादन करण्यात येईल. या प्रकल्पासाठी सुमारे 2000 कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. पंढरपुरातील कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी संबंधितांना बाजारभावापेक्षाही जास्त दर देण्यात येत आहे. या प्रकल्पात सुमारे 642 कुटुंबांची जागा भूसंपादन होणार आहे. त्यांना घरासाठी 10 लाख रुपये व 500 स्क्वेअर फूट अन्यत्र जागाही देण्यात येत आहे. पंढरपुरातील कॉरिडॉर प्रकल्पासाठी सुमारे 40,000 रुपये प्रति स्क्वेअर फूट प्रमाणे मोबदला देण्यात येत आहे. पंढरपुरातील 500 स्क्वेअर फुटासाठी किमान 1 कोटी रुपयांचा मोबदला मिळत आहे. याशिवाय व्यावसायिक स्वरूपात असलेल्या मालकांना 3 वर्षाची नुकसान भरपाई देण्यासाठीही प्रयत्न सुरू करण्यात येत आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.